जय सेवालाल. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बंजारा समाजाचे आराध्य दैवत, थोर समाज सुधारक आणि क्रांतिकारक श्री संत सेवालाल महाराज यांची दोनशे सत्याऐंशीवी जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. अशा या महान युगपुरुषाला माझे कोटी कोटी प्रणाम. विद्यार्थी मित्रांनो, संत सेवालाल महाराज यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी झाला. त्यांचे वडील भीमा नाईक आणि आई धरमनी माता यांच्या संस्कारात ते वाढले. अत्यंत श्रीमंत कुटुंबात जन्म घेऊनही त्यांचे मन समाजातील अंधश्रद्धा आणि अज्ञान दूर करण्याकडे लागले होते. सेवालाल महाराजांनी आयुष्यभर समाजाला व्यसनमुक्ती, सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखविला. त्यांचे विचार अत्यंत विज्ञानवादी आणि पुरोगामी होते. त्यांनी दिलेली जे सेवा बोली आहे, त्याला बंजारा भाषेमध्ये सेवा बीज म्हणतात, ती एकूण बावीस वचने आहेत आणि ती बावीस वचने आजही आपल्याला जीवन जगण्याचा चांगला मार्ग दाखवतात. विद्यार्थी मित्रांनो, त्यांची ही शिकवण अशी होती की जंगल आणि पर्यावरण यांचे रक्षण करा, निसर्गाच्या अनुषंगाने नैसर्गिक जीवन जगा, कोणालाही कोणत्याही प्रकारची इजा करू नका आणि कोणासोबतही भेदभाव करू नका आणि आपलं जे सुंदर असं आयुष्य आहे ते आयुष्य सन्मानाने जगा, स्वाभिमानाने जगा, खोटे बोलू नका, प्रामाणिक राहा आणि इतरांच्या काही गोष्टी चोरण्याकडे लक्ष देऊ नका, इतरांशी वाईट बोलू नका, इतरांना इजा करू नका, स्त्रियांचा सन्मान करा, मुली तर जिवंत देवीच आहेत असं त्यांनी आपल्या वचनामध्ये सांगितलेलं आहे. बघा, काळजी करू नका, जीवन अतिशय सुंदर आहे आणि जीवन जगताना निर्भयपणे जगू नका. काही गोष्टी असतात, ही गोष्ट याच्यासाठी म्हटली असेल कदाचित की आपल्या जीवनाला काहीतरी लिमिट असली पाहिजे, उक कुठेही आपण निर्भयपणे वागलो नाही पाहिजे. धैर्यवान आणि आत्मविश्वासाने जीवन जगा, पाण्याचे रक्षण करा आणि तहानलेल्याला पाणी पुरवठा करा आणि कधीही पाणी विकण्यास गुंतवू नका, कारण पाणी विकणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे असं तीनशे वर्षापूर्वी संत सेवालाल महाराज यांनी समाजामध्ये शिकवण दिलेली होती. भुकेलेल्या अन्न द्या, गरजू लोकांना मदत करा. विद्यार्थी मित्रांनो, सेवालाल महाराजांनी जे तीनशे वर्षापूर्वी लोकांना प्रवचनाच्या माध्यमातून जनजागृती केली आणि लोकांना जीवन कसं जगवायचं याचे धडे दिले, त्या प्रत्येक गोष्ट ती प्रत्येक गोष्ट आजही आजच्या काळामध्ये, आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला बोलताना मी एवढंच सांगू शकतो की त्यांनी जे काही ही बावीस गोष्टी सांगितलेल्या आहेत, या बावीस गोष्टीचं आपण जर अनुकरण केलं तर आपलं जीवन जे आहे ते आनंददायी आणि सुखकर आहे. आपल्या जीवनामध्ये जे अडथळे येतात ते आपल्या चुकीच्या गोष्टींमुळेच येतात, एवढं लक्षात ठेवा. आजच्या दिनाच्या या निमित्ताने मी फक्त तुम्हाला एवढंच परत सांगेल की जीवनामध्ये चुका टाळा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अनुषंगाने एवढंच बोलेल की तुम्ही अध्ययनामध्ये कमी पडता. काही विद्यार्थी काही खूप छान अभ्यास करतात. आपण दुसऱ्याला पाहून हिनवायचं नसतंय, शिकवण त्यांचीच आहे, दुसऱ्याकडे पाहून आपल्याला जळायचं नाहीये आणि कोणाबद्दल वाईट बोलायचं नाहीये. पूर्ण क्षमता आपल्यामध्ये आहे आणि ती क्षमता आपण आपली क्षमता ओळखूनच आपण जर कार्य करू तर नक्कीच आपण जे काही आपल्याला ध्येय गाठायचंय ते ध्येय आपण गाठू शकू आणि जे ईश्वरानं आपल्याला हे सुंदर असं मानवी जीवन दिलेलं आहे ते आपण आनंदानं जगू. शेवटी फक्त एवढंच म्हणेल की महाराजांचे विचार केवळ बंजारा समाजासाठीच नव्हे तर संपूर्ण मानव जातीसाठी मार्गदर्शक आहेत. वाशिम जिल्ह्यातील पोहरा देवी येथे त्यांचे मुख्य तीर्थक्षेत्र आहे, जिथे आजही लाखो भाविक नतमस्तक होतात. शेवटी जाता जाता एवढाच म्हणेल, जय सेवालाल. धन्यवाद.